माझ्या याच्यातून क्लिअर नाही दिसणार.
म्हणजे तुमच्याच मोबाईल मध्ये पण पहिलेच करा ना, प्लेन प्लेन टाकून द्या.
दोन्ही मोबाईल मध्ये पाहिलं का मग ते तुझी क्लिअर नाही दिसत, कारण दोन्हीकडे नेट चालू असतं.
हा, मग तेच तुमच्या जवळच आहे ना मोबाईल, मग त्यात काय बघा.
तुम्ही पाहून कसं दिसतं
हे करा, प्लेनवर टाकू ना.
दिसतंय क्लिअर. नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार, श्री स्वामी समर्थ. झाले की जेवण सर्वांचे? जेवण झाले का? कॉमेंट्स करा. पाणी होतं बघा याच्यात. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi channel मध्ये. हाय हाय राजू दादा, हाय. स्वागत आहे Ashwini Somoshi channel मध्ये. लाईक केले, धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. जेवण झाले का? बाबांची तब्येत कशी आहे? बरी नव्हती तब्येत, बरी आहे का? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ.
रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईव्ह सर्वांना मनापासून नमस्कार नमस्कार म्हणत आहे.
रामनाथ तांबे दादा हाय.
हाय हाय. राम चला हाय. खालचे कमेंट्स हो
हो, फराळाचं केलं आहे. वडील जरा आजारी आहे.
हो हो एकादश आहे आता, आज एकादश आहे.
काळजी घ्या, काळजी घ्या वडिलांची.
काळजी घ्या बाबांची.
सचिन दादा जय शिवराय ताई, श्री स्वामी समर्थ.
जय शिवराय, श्री स्वामी समर्थ दादा तुम्हालाही.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. काय काय
खरकट उचल समोरचं. उपवास सोडायला या ताई दादा. हो हो सचिन दादा.
हो, आत्ताच जेवण झाले आमचं पण, आत्ताच जेवण झालेलं आहे.
केळी खायला या सर्वांनी.
एकादश आहे, केळी खाया नाही पिकली ना, या केळी खायला, घरची केळी आहे. काय म्हणताय? श्री स्वामी समर्थ. ते ते वाचलंच ना कॉमेंट्स खालच्या. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन सबस्क्राईब करा.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. काय ते
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. लाईव्हला लाईक करा,
भरपूर जण नवीन आहे, लाईक करा, लाईक करा, कॉमेंट्स करा, मला कळेल कुठून बघताय,
चॅनलला सबस्क्राईब करा.
कुठून बघताय. हाय
प्रवीण दादा हाय, प्रवीण पाटील दादा हाय.
प्रवीण दादा हाय हाय, स्वागत आहे प्रवीण दादा तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. कुठं आहात दादा? राहुल आहे का?
राहुल दादा जय भीम.
जय भीम राहुल दादा, जय भीम. स्वागत आहे तुमचंही, स्वागत आहे तुमचंही Ashwini Somoshi चॅनलमध्ये. सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनल.
नितीन साबळे दादा हाय, नितीन दादा.
हाय हाय नितीन दादा हाय, स्वागत आहे.
राहुल दादा म्हणतात झालं का जेवण?
हो हो, आता जेवण झालेलं आहे दादा, आता जेवण झालंय.
हो जेवण झालं. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
चॅनल सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, कुठून बघताय कॉमेंट्स करा.
भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा. कॉमेंट्स केल्याशिवाय कळणार नाही आम्हाला कुठून
नितीन दादा म्हणतात
काय. जय
जय जोहार, जय आदिवासी.
जय जवान जय आदिवासी.
मनोज दादा म्हणतात नमस्कार ताई व दाजी.
नमस्कार नमस्कार मनोज दादा.
मनोज दादा, मनोज दादा तुम्ही का विचारत होते आपल्या शिल्पताईंच्या लाईव्हला अश्विनी ताई आल्या होत्या का म्हणून? बाळा बाळाची तब्येत बरी आहे का?
बाळाची तब्येत कसं आहे? आणि काल तुम्ही एका लाईव्ह खाली कॉमेंट्स केली होती का मी हरलो म्हणून, काय मग कळलं नाही दादा ते. मी तुम्हाला रिप्लाय दिलता, कळलं नाही दादा म्हणून.
मनोज दादा नमस्कार, ताई दाजी नमस्कार नमस्कार.
नमस्कार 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 मनोज दादा नमस्कार.
गोडबोले दादा काय जेवलात?
पालक भाजी बनवली होती दादा.
संदीप दादा हाय.
संदीप दादा हाय, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये. विजय विजय दादा तुमचंही स्वागत आहे.
जय दादा म्हणतात जय भीम.
जय भीम जय भीम जय भीम जय शिवराय. नवीन असेल तर नक्की लाईक वर आपल्या जाऊन बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आपल्या शॉर्ट व्हिडिओ मध्ये, नक्की जाऊन बघा.
नितेश परब ताई आलेले आहेत. ताई केळं खाताय का?
हो हो, या खायला केळं,
शेतातील केळं आहेत.
या खायला घरची केळं आहे ताई. स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये.
जेवण झालं का विचारतात.
हो, जेवण झालेलं आहे ताई.
हो मनोज दादा म्हणतात बाळाचा वालचा प्रॉब्लेम आहे.
हो का दादा?
हो का दादा? दा
दादा तुम्ही घरी गेलेत का? बाळाला बघितले का?
हरू नका दादा, हारलं असं म्हणू नका तुम्ही.
हो
आपले स्वामी महाराज नक्कीच नक्कीच तुमची प्रार्थना ऐकतील दादा.
महाराज हो नक्की नीट करतील दादा.
आणि आम्ही पण स्वामी महाराजांच्या प्रा- चरणी प्रार्थना करतो, आपल्या आपल्या मनोज दादाच्या बाळाला जेवढं लवकर होईल तेवढं लवकरात लवकर बरं करावं स्वामींनी.
प्रार्थना करू. हो हो, अशक्य शक्य करतील स्वामी आणि नक्की साथ देतील दादा स्वामी तुम्हाला नक्की साथ देतील.
गोडबोले गोडबोले दादा म्हणतात जय श्रीराम.
जय श्रीराम जय श्रीराम.
प्युअर टून दादा आलेले आहेत. हाय ताई.
हाय हाय दादा हाय.
ताई विचारतात कसे आहात तुम्ही? लाईक डन.
मस्त, धन्यवाद. मस्त आहे, धन्यवाद धन्यवाद. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद.
प्युअर टून्स म्हणतात तुमचे लाईव्ह शोध शोधत होतो पण सापडला नाही, आता सापडला.
हो का? कधी शोधत होते?
धन्यवाद धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा.
नितेश परब ताई ताई म्हणतात चला येते बाय. ओके ताई धन्यवाद.
ओके ओके ताई, बाय बाय, धन्यवाद.
बाळू दादा म्हणतात अशक्य शक्य करतील स्वामी. हो दादा.
हो दादा, अशक्य शक्य करतील स्वामी. आणि दादा नक्कीच नक्कीच यश येईल तुम्हाला. स्वामी इत- इतके कठोर पण नाहीये.
संतोष दादा म्हणतात नमस्ते. मनोज दादा म्हणतात ताई मी घरी आलो आहे पण मी सासर जात नाही.
हो का?
मनोज दादा टेन्शन नका घेऊ, सगळं व्यवस्थित होईल, सगळं व्यवस्थित होईल दादा.
हो दादा, नक्की नक्की स्वामी महाराज व्यवस्थित करतील.
गणेश दादा हाय. प्युअर टून म्हणतात जेवण केलं का? काय केलं जेवायला?
हो, पालक भाजी बनवली होती दादा जेवायला. दादा आणि पहिले तुम्हाला म्हणजे माहित नव्हतं का असं पहिल्यांदा सांगितलेलं नव्हतं का?
म्हणजे सोनोग्राफी वगैरे केले असतील ना पहिल्यांदा दादा?
हो, सोनोग्राफी मध्ये कळत आहे ना ते, त्याच्यामध्ये माहित नव्हतं तुम्हाला काहीच?
ताई तुम्हाला गाईड कोण करतं?
मिस्टर आहे,
दादा मी आहे बाजूला, बाजूला मी आहे तुमच्या ताईचला.
मिस्टर आहे, मिस्टर मिस्टर आहे. कॅमेरा माझ्यापासून बरोबर लांब आहे.
प्युअर टोन्स म्हणतात ओके ताई दादा धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
चॅनलला सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
समर्थ श्री गुरुदेव दत्त. ताई दाजी मी तुमचे काय ताई दाजी मी
मनोज दादा म्हणतात ताई दाजी मी तुमची अशीच असे असे असेच आशीर्वाद राहू द्या.
हो दादा, नाही आमचे आशीर्वाद, आमचे साथ आहे तुमचा सर्व स्वामींचा आशीर्वाद आहे.
मनोज दादा नक्कीच नक्कीच आमचे आमची साथ आणि स्वामींचा आशीर्वाद नक्की तुमच्या पाठीशी राहीन दादा. आपलं कर्म चांगले असल्यावर दादा आपलं काहीच वाईट होत नाही.
हो हो. आणि दादा पहिल्या स्टार्टिंगला तुम्हाला आमची अनुभव सांगू का? पहिल्या स्टार्टिंगला आमच्या मुलीच्या वेळेस माझे लास्ट नवव्या महिन्यापर्यंत आमच्या मोठ्या मुलीची किडनी दिसत नव्हती. आमच्या तिच्यासाठी एवढ्या सोनोग्राफी झालेल्या आहेत तरी किडनी दिसत नव्हती आमच्या मुलीची,
सोनोग्राफीमध्ये तिची किडनीच नव्हती दिसत दादा.
एक किडनी दिसत नव्हती. लास्ट जेव्हा डिलिव्हरी नेलं तेव्हा सुद्धा डॉक्टरला किडनी दिसली नाही त्यांनी.
तरी पण तरी पण आम्ही हार नाही मानली दादा.
आणि पाचव्या महिन्यातली यांनी सोनोग्राफी, मोठी सोनोग्राफी स्पेशल त्या किडनीसाठी सोनोग्राफी केली होती आम्ही. तर त्याच्यामध्ये म्हणजे त्या स्पेशल त्याच्यासाठी केली तर दिसली होती आणि लास्ट नवव्या महिन्यात सुद्धा दिसली नव्हती किडनी. तेव्हा व्यवस्थित होईल सगळं, टेन्शन घेऊ नका दादा. आणि स्वामी नक्की आपल्या पाठीशी आहे.
अनिल दादा म्हणतात आज काय उपवास आहे का ताई? नाही नाही,
उपवास नाहीये, उपवास नाही की घरचे
शेतातील शेतातील केळी आहेत दादा, शेतातील केळी आहेत आपल्या.
जेवण झाल्यानंतर मुलींना घेतली खायला, मग सर्वांनाच घेतली.
प्युअर टोन्स दादा काय म्हणतात ते, स्वामी चरणी प्रार्थना की तुमचे तीस के लवकर होतील. धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा, धन्यवाद, धन्यवाद दादा.
लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करा चॅनल सबस्क्राईब करा. नवीन असेल तर नक्की आपले व्हिडिओ जाऊन बघा, व्हिडिओ कसे वाटते.
मनोज दादा टेन्शन नका घेऊ, स्वामी महाराज नक्कीच पाठीशी आहेत.
हो हो.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
आणि स्वामींचे दोन वाक्य आहे बघा. स्वामी म्हणतात भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि दुसरं म्हणजे कुठलं?
मनोज दादा म्हणतात ताई काल सकाळी माझा अपघात झाला आहे, मी पण तुमच्या आशीर्वादाने वाचलो, फक्त पायाला जखम झाली. ओ my God. Manoj दादा, मनोज दादा काय आहे माहितीये का, पहिलं तुम्ही आहे ना, पहिलं टेन्शन नका घेऊ मनोज दादा.
हो हो दादा,
तुम्ही काय झालं मला तर बाळाचं तुम्ही टेन्शन घेतलंय आणि तुम्ही गाडी चालवताय दादा. अं, बघा घरामध्ये तुम्ही करते माणूस आहात, तुम्हाला जर जर काही झालं तर त्या ताईनी आणि त्या बाळानी बाळाकडं कुणा कुणी बघायचं, त्याच्यासाठी दादा टेन्शन नका घेऊ, सगळं व्यवस्थित होईल.
व्यवस्थित होईल दादा, सगळी व्यवस्थित होईल.
आमची हात जोडून विनंती आहे दादा, तुम्ही गाडी चालवताय, टेन्शन प्लीज घेऊ नका, सगळं काही व्यवस्थित होईल दादा.
हो हो व्यवस्थित होईल.
आणि सांगितलं ना तुम्हाला, आमची तुम्हाला साथ आहे दादा आणि स्वामींचा आशीर्वाद आहे दादा.
आशीर्वाद नक्की नक्की आहे.
खूप खूप वाईट घटना घडली दादा तुमच्या बरोबर, असं नको व्हायला होतं, पण आता जाऊ द्या, जे झाले ते सोडून द्या. बाळाचं टेन्शन घेऊ नका दादा. तुम्ही जर टेन्शन घेतलं आणि तुम्ही जर खचून गेले तर मग कसं होणार दादा? आ?
त्यासाठी दादा टेन्शन फ्री राहा आणि जे समोर आहे त्याच्याकडे लक्ष द्या. टेन्शन जास्त घेऊ नका दादा.
गाडी चालवताना प्लीज विचार करू नका आणि टेन्शन घेऊ नका दादा.
हो हो, काळजी घ्या स्वतःची तुम्ही.
पायाला जास्त लागले का दादा? पायाला जास्त लागले का?
जास्त जखम झालेली का दादा पायाला?
अनिल सुतार गुड नाईट ताई. Good night, good night.
Good night, good night दादा, Good night दादा.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करा चॅनलला सबस्क्राईब करा.
तेव्हाच मनोज दादांनी काल कॉमेंट्स केली होती, आम्ही हारलो असं म्हणू नका दादा.
हो दादा,
तुम्हाला फादर फादर डेच्या दिवशी खूप छान गिफ्ट मिळालेलं आहे. प्युअर टून दादा म्हणतात bye, good night.
bye bye, good night दादा. धन्यवाद धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल.
मनोज दादा म्हणतात दाजी टेन्शन येतो हो, कारण आठ वर्षातून मुलगा झाला आहे.
अय्यो.
मनोज दादा, मनोज दादा बरोबर आहे, तुमच्या जागी मी पण असतो तर मी पण तेच केलं असतं.
हो हो,
पण आता सांगू का दादा, आम्हाला तुम्हाला आधार देण्याचं दादा काम आमचं आहे आणि आम्हीच जर तुम्हाला जर निगेटिव्ह बोललं तर तुम्ही खचून जाल दादा. पण टेन्शन येतं हो, आम्हाला पण पाच वर्षात नंतरच मूल झालेलं आहे दादा.
आमची मुलगी झालेली आहे.
सगळं काही व्यवस्थित होईल दादा. जर काही अडी अडचणी असतील ना, वालचं डॉक्टर काय सांगतात बघा, जर ऑपरेशन आलं आणि ऑपरेशन पण करायचं म्हटलं तर एवढ्या लहान लेक बाळाचं ऑपरेशन पण करायचं म्हटलं तर खूप अवघड आहे दादा.
सांगता हो हो
होईल दादा, सगळं व्यवस्थित होईल. मायू मयू दादा, मयू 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 ताई आहेत का दादा? आहेत. हाय दादा.
हाय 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 दादा.
स्वीटी, केलं घेऊन केळं घेऊन बसलीस, तुला म्हणतोय आवडतात की. विश्वास दादा हाय. विश्वास दादा.
हाय हाय, स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनल मध्ये.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आपल्या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आणि ज्याचं कोणाचं चॅनल असेल त्यांनी आमच्या व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा, म्हणजे आम्हालाही सपोर्ट करता येईल तुम्हाला.
विश्वास दादा हाय. विश्वास दादा.
विश्वास दादा हाय हाय, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. हाय हाय. इकडनंच इकडनं बघा ना.
चला तर मित्रांनो, खूप वेळ झालेला आहे, जात आहोत आपण. प्रज्वल दादा हाय. मनोज दादा म्हणतात मूल होत नाही म्हणून सासरमध्ये खूप भांडण झाले आहे, म्हणून मी सासरमध्ये जात नाही.
हाय हाय.
हो का दादा? दादा आता प्लीज झालं गेलं दादा, सोडून द्या, फक्त आपल्या बाळाकडं पहा दादा.
हो दादा,
आम्ही तर तेच सांगू, तुमची भांडणं दूर ठेवा, पण या टायमाला बाळाकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
बाळाकडे लक्ष द्या, ताईंकडे लक्ष द्या दादा.
प्रज्वल दादा हाय हाय. बोला प्रज्वल दादा, कुठून आहात आपण?
प्रज्वल दादा एकच कमेंट्स करू नका, पुढे बोला.
बोला, कुठून आहात दादा आपण प्रज्वल दादा?
स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
मनोज दादा काळजी घ्या जरा, काळजी घ्या, पोटाला जेवत जा. चला तर मित्रांनो, बाय सर्वांना, घ्या काळजी, स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. बाय मनोज दादा, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
आणि दादा काळजी घ्या बाळाची, ताईंची आणि तुम्ही स्वतःची काळजी घ्या, वेळेवर जेवत जा.
दाजींनी आज मला दा दाजी ते आज मला दोष देतात. हो हो दादा, देता. काय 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 गोष्टी आता खूप क्रिटिकल, समजून घ्या तुम्ही पण थोडं समजून घ्या, ते लोक पण समजून घेतील. जाऊ द्या, ताईंना समजून सांगा दादा, बाकी सगळं व्यवस्थित होईल. कदम दादा हाय.
हाय हाय कदम दादा.
चला मनोज दादा, नेटचा प्रॉब्लेम आहे, नेट संपलेला आहे दोन्ही पण मोबाईलचं. घ्या दादा काळजी घ्या. खूप वाईट वाटतं मनोज दादा, काय करणार, जवळ असतो तर नक्कीच भेटायला आलो असतो दादा.
हो दादा. दादा तुमचं हे ऐकून मला म्हणजे बोलायला सुद्धा इच्छा नाही राहिली लाईव्हवर.
तुमचे ताईचं मन भरून आलं दादा. मनोज दादा, ताई दाजी मी भेटायला गेलो पण त्यांनी मला भांडण केलं.
असं नाही करायला पाहिजे. शेवट तुमचं पण हे आहे.
काही केलं तर दादा तुमचं तुमचं रक्त आहे, असं नाही केलं पाहिजे. मनोज दादा जाऊ द्या, द्या सोडून, आपल्या बाळाकडे लक्ष द्या फक्त. बारकू बारकू दादा, झालं का जेवण?
हो हो जेवण झालेलं आहे दादा.
चला तर मित्रांनो बाय. घ्या दादा काळजी. नेट संपलेलं आहे दादा, नाही तर तुमच्या आपण लाईव्ह कंटिन्यू केली असती. नेट संपलेलं आहे. बाय सर्वांना बाय. मनोज दादा काळजी घ्या मनोज दादा.